जय शिवराय मित्रांनो, मी मराठा केशव शिवाजीराव जाधव. मित्रांनो, आज मी उभा आहे येरवडा, जे येरवडा या ठिकाणी, तर येरवड्याचं जे मेट्रोचं स्टेशन आहे तिथं मी उभा आहे. आणि जरांगे पाटलांची जी रॅली आहे, पदयात्रा, ती आता चंदननगर खराडीमधून पुढे मार्गस्थ झालेली आहे. जरांगे पाटलांच्या पदयात्रेमध्ये मराठे लाखोंच्या संख्येने सामील होत आहेत. पाच लाखाच्या वरती मराठे सामील झालेले आहेत आणि पुण्यामध्ये ती रॅली पोहोचल्यानंतर अजून ती संख्या दहा लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर माझी सर्व आमच्या माण तालुक्यामधील सातारा जिल्ह्यातील मराठ्यांना नम्र विनंती आहे, जरांगे पाटलाची रॅली आता थोड्या वेळात पुण्यात येते, म्हणजे पुण्यात आलेलीच आहे. तर जास्तीत जास्त मराठा बांधवांनी जरांगे पाटलासोबत चालत मुंबईपर्यंत जायचं आहे आणि जो हा आपला आरक्षणाचा लढा आहे तो मजबूत करायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला आरक्षण घेऊनच माघारी यायचं आहे. जय भवानी, जय शिवाजी. चला बरं.